नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. मग मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या बाजार भावाची स्थिती काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि जर संपूर्ण मार्च महिन्याचा इथं विचार केला तर मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार तुरीचे बाजार भाव, चला बघूयात. सध्याच्या कंडिशनला तुरीच्या बाजार भावाची स्थिती बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजार भाव हा 9,000 ते 9,500च्या दरम्यान दिसत आहे. देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती बघितली तर मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत दिसत आहे, परंतु सध्या पॅनिक सेलिंगमुळे तुरीची विक्री काही प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे आपल्याला तुरीच्या बाजार भावात सध्या जरी दबाव दिसत असला तरी 15 मार्च नंतर तुरीची ही विक्री आणखीन कमी होणार आणि तुरीच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये 100% तफावत निर्माण होणार आणि या तफावतीमुळे तुरीचा बाजारभाव आपल्याला 15 मार्च नंतर या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. म्हणजे तुरीची बाजारभाव पातळी ही मार्च महिन्यात 9 ते 10 हजाराच्या दरम्यान राहील आणि अनुकूल परिस्थितीमध्ये 10,500 पर्यंत पोहोचू शकते. परंतु भविष्यात मागणी पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होऊन जर तुरीचा बाजारभाव आपल्याला 12,000 रुपये प्रति क्विंटल पर्यंत जाताना दिसला तरी आश्चर्य वाटायला नको. म्हणून सध्याच्या कंडिशनला घाई गडबडीमध्ये आपण घाबरून तुरीची विक्री करू नका, जेवढं थांबाल तेवढं तुमच्यासाठी या ठिकाणी चांगलं आहे. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या भावावर जरी दबाव असला तरी भविष्य मात्र उज्ज्वल आहे. त्यामुळे आपण तुरीची विक्री ही चांगल्या भावावरती करावी एवढीच आपणास विनंती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.